Good morning, welcome to my new blog. तर गाईज, आज आहे आपला डे सिक्स्टीन. तर आज पण आपल्या नेहमीप्रमाणे आवरलंय. आता थोडा आजारी पण आहे आणि चार दोन तीन चार दिवस घरी होतो, त्याच्यामुळे थोडा काळा पडले उन्हामुळे. चला, आता कपडे वगैरे आवरलेले आहे. आता थोडासा नाश्ता करायचा ना, आता आपल्या गावात जायचं बेकरीमध्ये. गाईज, आता चाललोय आपण गावामध्ये. इकडं आपली गाडी पट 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 पट. तर आता इकडं आपलं उन्हाळ्यामुळे सगळं सुकायला लागलेलं आहे हळूहळू. सगळं आता हळूहळू एक एक महिन्यात आहे ना पूर्ण भकास वातावरण होऊन जाणार आहे. आपल्या इकडं दुष्काळ आहे ना, त्याच्यामुळे उन्हाळ्यात खूपच अवघड आहे. तर गाईज, त्याच्यानंतर इकडं गावात आलोय. तर इकडे टोस्ट पण झाले होते. टोस्ट पण वगैरे पॅकिंग वगैरे करून घेतले. पॅकिंग चालू आहे. तर गाईज, गावामध्ये गेलो होतो. आपली जळाली मोटर. आपल्या मागे साडेसाती असती. तर आपला आपला भाऊ केस ना भाऊला घेतलंय. आपल्याला इकडे खाली जाकी मिस्त्री आहेत, तर आम्ही इकडे खाली मोटर काढायला चाललेलो आहे. आपली आता काही ना काही साडेसाती असतेच आपल्या मागं. मोटर जळ, हे जळ, ते जळ, ते अवघड आहे. पाईपलाईन फूट, हे फूट, असंच असते. आता काय आहे? आता मोटर काढावं लागेल, नीट करावं लागेल. आपला वाटाणा आलाय, एक एक पाणी राहिले, तेवढ्यासाठी मोटर जळाली. एवढं झाल्यावर जळाली असती तर काय झालं असतं? तसं जमलं नसतं का? पण नाही, आत्ताच जळायची होती, है ना?
मग काय?
तेच ना. तो काय म्हणणं आहे सांग.
काहीच नाही भाऊ.
का आलो इकडे मोटर काढायची आहे. गाईज, इकडे बघा, मोटर आपण काढलेली आपला किसना बाई आणि अजून एक आलत एक कामगार नाही का. आणि आपल्या किसना बाईने मी मोटर काढलेली. आपल्या किसना बाईने आपली फुल मदत केलेली आहे. तर वायर गोळा करायची, मोटर आहे ना नीट करायला टाकायची. आता आता तिकडेच जातो. चला, लय अवघड असतं हे बघा काम. कुठं काय हे दरी दरी काढावं लागत आहे.
हो मग ह्यो काय विषय?
ते धबधबा आपला वॉटरफॉल आहे, मिनी वॉटरफॉल. या ठिकाणी आपला खड्डा येते ते का बा? दोन्ही रोड आहे एवढे लांब लांब. तिकडून आहे का? तिकडून तिकडून आहे का? इथं मोटर आणून ठेवली किसनाबाईने मी. इथं गाडी आणायची, गाडीने मोटर आणायची. किसनाबाई,
हात धुवून जरा.
वरती धु ना, वर बोर चालू आहे. आता आम्ही ना इकडे बघा, हे अवतार आमचे, हे असे आमचे अवतार झालेत. आता हे असं आम्हाला जायचंय. आता मोटर घेऊन जायचंय, गावात जावं लागेल, स्कूटी घेऊन यावं लागेल, त्या स्कूटीत मोटर घेऊन जावं लागेल.
लई काम होय, लई काम नाही.
लय अवघड आहे. खराब हात आहे आता, खराब हात कस तरी मोबाईलला लावले. तर आता काय सांगू तुम्हाला, मस्त वाईट वाटतंय किस ना.
हो.
अयो, मेरी पूरी फटी की फटी है. वो ये मेरा भाई मेरे को है ना मदद करने आता है हर बार.
बिन बुलाया मेहमान होय.
नहीं रे, बिन बुलाए नहीं वैसे
वाटण तेव्हा चल म्हणला का लगेच निघालाच.
वैसा नाही रे किसना भाई. इकडे आहे ना गाडी घेऊन आलोय आपण. इथं मोटर आहे, किसना भाईला परत आणलाय. तर आता मोटर गाडीवर टाकणार आणि गाडी बांधायला नेणार. काहीच आता आपली मोटर जी आहे ना, आपण कशा रस अवस्थेत काढतोय आता ते तुम्ही बघा.
फायनली आपली गाडी गाचपानातून निघलेली आहे. केस ना चाल. आता आम्ही जाणार आहे मोटर घेऊन. तर मोटर बांधायला टाकायची आहे, तर उद्या लगेच सकाळी टाकून द्यायची आहे. तर आपली विहीर तिकडे होती, तिकडून इकडे आलोय. आता चला जाऊयात. गाईज आम्ही इकडे मोटर फायनली वरती काढून आणलेली आहे. तर आपल्या इकडे कृष्णाबाई ब्लॉगिंग करतोय आज, कारण मला गाडी चालवते त्याच्यामुळे. तर आपण इकडे फुल ऑफ रोडिंग केलेली आहे वावरा वावरात. आणि इकडे आहे ना ह्यो गांबे आहे, तो कोणत्या तरी पोरी संग बोलतोय. तर घरच्यांपासून लांब येऊन बोलतोय म्हणल्यावर शंभर टक्के पोरी सोबत बोलतोय. तरी तुम्ही पाहू शकता. काय रे काय आता आराध्याला क्लासवर नाही आलो. आणि इकडे गण्याबाई, गण्याबाई काय म्हणणं आहे तो? हा चला लवकर बसा ना, दहा मिनिटं झाले आलो यांना न्यायला, अजून येईना. इथंच टाइमपास चाललाय यांचा. वेडे पोर आहेत नुसते. मिस्त्रीच काहीतरी मॅटर झालाय. मिस्त्री अय पोऱ्या अय, क्या हुआ? <laughs> कैसा हंस रहा है देखा क्या? उसको कुछ काम है. त्याच्या अभ्यासात चाललंय काहीतरी. बघा मैत्रिणी, आपल्या काळात होता का असा फोन बिन? सांगा तुमच्या काळात होता का असा फोन? बघा इकडे अभ्यास. आणि इकडे बघू शकता हे आपला मिस्त्री केक बनवतोय. मिस्त्री इतने अच्छे अच्छे केक बनाए मिस्त्री ने. ऑर्डर का भी बनवला एक. आठ वाजले तर आता इकडे आपलं बेकरीचं जवळजवळ काम उरकले. इकडे ब्रेड पण रेडी झाले, मिस्त्रीने केक पण बनवले केकचे. तर आपली इकडे गाडीची केकची ऑर्डर होती, तर गाडीचा केक पण रेडी झाला. इकडे दुसरा एक केक होता, इकडे पेस्ट्री आहे, सर्व असं. तर काय आपल्या इकडे ट्रिपचं नियोजन चाललंय, पण ट्रिपला कुठं जायचं ते माहित नाही. इकडे ब्ल्यू
ब्ल्यू नाही येणार आहे. होय. ब्ल्यू फटा.
ब्ल्यू हाटा नाही नाही B L U V I T A Bisleri पाण्याची बाटली.
तुम्हाला नाही वाचता येते. Bisleri. पाण्याची बाटल. पाण्याची बाटल.
तर गाईज आत्ता बेकरीतून आलोय. मम्मीने मला सांबार मसाला नाही सांगितलं. साडे नऊ इथं आठलाच पार्लर पार बंद होते. तर आपलं एक आहे ना पार्लरमध्ये ना डेअरी आहे, तर त्या डेअरीत भेटला मग मसाला वगैरे आणलाय. इकडे आपली गाडी लावली. इकडं आलं नाहीत लगेच मम्मीची कामं. हे आत्ताच बोर बंद करायला लावलं लगेच इथं लय अवघड आहे.
दिवसभर आधीच ते मोटरा बिटरा लय शीन असतंय, काय सांगू तुम्हाला. हो, याकडे आपली पाईपलाईन जोडलेली होती ती आहे. तर आता काय जेवण वगैरे करतो आणि आता यांना झोपायचंच आहे. आज झोपही आलेली खूप. तर गाईच आता गोळ्या घ्यायच्या आहेत, पाहू शकता इकडे आपल्या गोळ्या आहेत. आता गोळ्या घ्यायच्या, सर्दी आजारी जरा. आता मी झोपतो. तर thank you so much for watching, good bye.